नमस्कार, आपण पाहत आहात Times 45 न्यूज मराठी. आयचॅम्प अबॅकस चॅम्पियनशिपचे बक्षीस वितरण मोठ्या जल्लोषात, उत्साहात संपन्न. अबॅकसमुळे विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळते. जयसिंह मोहिते पाटील. आयचॅम्प अबॅकसचे संस्थापक अध्यक्ष विशाल माने, संचालिका स्नेहल माने यांनी घेतलेल्या स्पर्धेत यंदा 350 विद्यार्थी सहभागी झाले होते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अबॅकस म्हणजे अंकांची जादू अनुभवता यावी, मनातील गणिताची भीती नष्ट व्हावी, क्षणातच गणिते सोडवता यावी, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून ही स्पर्धा घेण्यात आली. आयचॅम्प अबॅकस स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप मोठ्या जल्लोषात करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात सहकार महर्षी साखर कारखान्याचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील व रत्नप्रभादेवी मोहिते पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर बक्षीस वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना जयसिंह मोहिते पाटील म्हणाले की, विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देण्याचे काम अबॅकस करीत आहे. निश्चितच यशाच्या शिखरावर चढण्यासाठी अबॅकसचा फायदा होणार आहे. नंतर विद्यार्थ्यांनी बहारदार नृत्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. स्वरूपराणी मोहिते पाटील यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करीत मार्गदर्शन करताना सांगितले की, जिद्द, चिकाटी व प्रयत्नात सातत्य असल्याशिवाय यश मिळत नाही. सयाजीराजे मोहिते पाटील व स्वरूपराणी मोहिते पाटील यांच्या हस्ते आयचॅम्प अबॅकस स्पर्धेत प्रथम क्रमांक विजेता निहारिका रणजित कोरटकर, द्वितीय क्रमांक सिद्धी रवींद्र बर्गे, तृतीय क्रमांक स्वरा विनोदकुमार म्हसवडे, वरद किरण रणवरे, शिवतेज योगीराज चिकणे, प्रणव नवनाथ व्यवहारे, अनघा हरिभाऊ कुलकर्णी या 7 विद्यार्थ्यांना सुपरस्टार ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. निहारिका कोरटकर व भक्ती यलमार यांनी सर्वोत्कृष्ट गुण मिळवून स्पर्धेत सायकल जिंकली.
Smart watch winner Shamika Gosavi, Yashraj Kadam, Nirbhay Jadhav, Yatishwar Rupnavar हे विजेता ठरले. त्याचप्रमाणे best franchisee award, best teacher award, big achievement award, startup award प्रदान करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे डॉक्टर शिल्पा फडे, लेखिका व कवयित्री नूरजहाँ शेख, विश्वजित माने, संदीप जाधव, वंदना बनसोडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रेश्मा तांबोळी यांनी केले, तर सूत्रसंचालन सुहास उरवणे यांनी केले. आयोजक आय चॅम्प अबॅकस प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर विशाल माने यांनी उपस्थितांचे आभार मानले. उपसंपादक नूरजहाँ शेख, Times 45 न्यूज मराठी.